ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी एकविरा पालखी समजल्या जाणाऱ्या पालखीला कल्याणमधून आज सुरुवात झाली आहे. कल्याण पूर्वेतील तिसगाव ते एकविरा पालखी सोहळ्याचे यंदाचे 12वे वर्ष असल्याने या पालखी सोहळ्याला एक तप पूर्ण झाले आहे. श्री जरीमरी आई एकविरा मित्रमंडळाने या पालखी सोहळ्याचे आयोजन केले आहे. आज सकाळी या पालखीचे विधिवत पूजन केल्यानंतर श्री तिसाई मंदिरातून एकविरा गडाकडे प्रस्थान करण्यात आले. या पालखीत हजारो तरुण मंडळी सहभागी झाली असून आज वाजत गाजत ब्रॉस बँड आणि डीजेच्या तालावर पालखीला सुरुवात करण्यात आली. या पालखी सोहळ्यात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार गणपत गायकवाड, भाजप युवा मोर्चा वैभव गायकवाड आदींसह अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. आपली संस्कृती परंपरा पुढे नेण्याचं काम हे मंडळ करत असून पंचक्रोशीतील तरुणांनी यामध्ये सहभाग घेतला आहे. गेल्या 12 वर्षापासून एक प्रकारे चळवळ उभी केली आहे. या पालखी सोहळ्यात मोठ्या संख्येने तरुण मंडळी देखील सहभागी झाल्याने आपल्या धर्माबद्दल संस्कृतीबद्दल अभिमान बाळगत असल्याने त्यांच्यावर चांगले संस्कार झाले असून त्यांच्याकडून शिकण्यासारखं असल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं.
आज जरीमरी आई एकविरा मित्रमंडळ यांच्या माध्यमाने गेले अनेक वर्ष, मला वाटतं 12 वर्ष पूर्ण झाले असतील या पालखीला, हे 12वं वर्ष आहे. आणि पायी ही पालखी जी आहे ती तिसगावमधून निघून जी आहे ती एकविरेला जी आहे ती दरवर्षी या ठिकाणी जातात. आजही हजारोच्या संख्येने मुलं जी आहेत त्याच्यामध्ये ज्येष्ठ असतील, महिला असतील, भगिनी, पण लक्षणीय उपस्थिती जी आहे ती तरुणांची यामध्ये आहे. मला वाटतं एक मोठं कार्य जे आहे हे मंडळ आणि त्याचबरोबर ही सगळी तरुण मंडळी या ठिकाणी करताय की अध्यात्म, आपली संस्कृती जी आहे ती पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ही मंडळी या ठिकाणी करतायत. हे बघून मनाला देखील फार आनंद जो आहे तो या ठिकाणी झाला आहे. कारण की पुढे जो आहे तो आपली संस्कृती असेल, परंपरा असेल, आपला धर्म असेल, हे पुढे घेऊन जाण्याचे काम जे आहे हे तरुणांच्या खांद्यावरती आणि ते चांगल्या प्रकारे जे आहे तर तरुण या ठिकाणी आपल्या या पूर्ण पंचक्रोशीतील तरुण ह्याच्यामध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. आणि मी पुन्हा एकदा मंडळाला खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की गेले अनेक वर्ष हा कार्यक्रम ते या ठिकाणी राबवत आहेत आणि एक चळवळ जी आहे ही या ठिकाणी गेल्या 12 वर्षापासून जी आहे ती उभी केलेली आहे. तरुणच आता आपल्याला मेसेज देत आहेत. मी अगोदरच सांगितलं की तरुण जे आहेत हे या पालखी सोहळ्यामध्ये जे आहेत हे पायी, काही लोकांना मी बघितलं चप्पल देखील पायामध्ये घातलेली नाही आहे. म्हणजे आपल्या धर्माबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल जे आहे ते एक त्यांना अभिमान आहे, आदर आहे आणि तो पुढे घेऊन जाण्याचं काम ते लोकं करतायत. त्यांचं स्वतःचं कामधंदा सांभाळत असताना संस्कारही त्यांच्यावरती चांगले झालेले आहेत, म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते तरुण त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर त्यांच्याकडून देखील आपल्या सगळ्यांना शिकण्यासारखं खूप काही आहे.
महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे आणि ह्या भूमीमध्ये आज तिसाई देवी, या तिसाई देवीच्या इथून तर एकविरा देवीच्या इथपर्यंत जी पालखी निघते, हे एक तप पूर्ण झालेलं आहे. म्हणजे आपले ऋषीमुनी तप करायचे, त्या 12 वर्षाचा एक तप असायचा, तो एक तप पूर्ण झालेला आहे. आणि ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी ही पालखी या ठिकाणी तिसाई मंदिर ते एकविरा आईच्या इथपर्यंत निघते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी काही लोक सांगतात की जवान पोरं देवाला मानत नाही किंवा सुशिक्षित पोरं देवाला मानत नाही, तर हे जे सर्व जवान पोरं आहेत आणि सर्व सुशिक्षित पोरं आहेत, हे तुमच्यासमोर एक उदाहरण आहे. हे देवाची पूजा करतात, संस्कृती जपतात आणि ती संस्कृती पुढे अशीच चालत ठेवावी ही मी तिसाई देवीचरणी, एकविरा देवीचरणी प्रार्थना करेन आणि मंडळाला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आमच्या मंडळाला आता 12 वर्षे पूर्ण होत आहे. एक तप महाराष्ट्रातली सर्वात मोठी पालखी ही तिसगावच्या नावी आहे, जी तिसाई आईकडून निघते ते थेट आई एकविरेपर्यंत जाते. या पदयात्री याच्यात कमसे कम 2,500 ते 3,000 पदयात्री असतात ना. हा मान तिसगावला भेटलेला आहे, अजून नेहमी तिसगावच्याच नावाने राहणार. कमसे कम या पालखीला 150 ते 200 गावातली पोरं येतात गावागावची, म्हणून या पालखीचा इतिहास आहे हा 12 वर्षाचा आहे की आम्ही निघताना खूप सारे समाजकार्य करून निघतो पालखीला. ही पालखी कल्याण तिसगावपासून निघते, मग थेट श्रीमलंगाडापासून सरळ कर्जत मार्गे, कर्जत मार्गे ते खोपोली, खोपोलीपासून सीधा लोणावळा. ही अशी 3 दिवसाची पालखी आहे. चौथ्या दिवशी आई एकविरेचं दर्शन होतो.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.